स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून. काचेच्या बशीत आंबे ठेवते कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवते कापून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा, रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा. काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, रावांच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही. समोर येताच तुमचा चेहरा बघून काळजाचा चुकतो ठोका, समोर येताच तुमचा चेहरा. रावांचे सर्वांसमोर नाव घेण्याचा भेटला आज मोका. इडली नको, डोसा नको, नको वडापाव, इडली नको, डोसा नको, नको वडापाव, मला आवडतात फक्त माझे गोड गोड राव, मला आवडतात फक्त माझे गोड गोड राव. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठांवर असतं हसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठांवर असतं हसू. सारंच गेलं बदलून माझे नावही आता नवे, सारंच गेलं बदलून माझे नावही आता नवे, रावांची साथ आणि प्रेम मला नेहमी हवे हवे, रावांची साथ आणि प्रेम मला नेहमी हवे हवे.